नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. दिवाळीनिमित्त राज्य सरकारचा आनंदाचा शिधा वाटप माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने यावेळी दिवाळी भेट म्हणून गोरगरिबांना शिधा वाटप करण्याच्या आदेशानुसार शिवाजीनगर झोपडपट्टीतील दुकान नंबर बत्तीस या ठिकाणी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते दिवाळीनिमित्त आनंदाचा शिधा या विशेष योजनेअंतर्गत रेशन धारकांना रेशन किटचे शंभर रुपयात रवा, साखर, गोडतेल, चणाडाळ या वस्तू आनंदाच्या शिधा म्हणून वाटप करण्यात आले. या वाटपादरम्यान सर्व लाभार्थींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला होता. सदर लाभार्थींकडून या योजनेस उत्तम प्रतिसाद मिळत असून सर्व गरीब नागरिक समाधान व्यक्त करीत आहेत. या देशात किट वितरण कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, सलीम शाह, एम I एमचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, शहर अध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ पोपट शाह, वासिम अक्रम, अजहर सय्यद, शाहिद शाह, गफार शाह, जमील अन्सारी, अब्दुल शाह आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
किट वाटप प्रसंगी इथे उपस्थित आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार आदरणीय बाबासाहेब घुगे, आमचे एम I एमचे जिल्हाध्यक्ष नगरसेवक नासिर पठाण, शहर अध्यक्ष मुख्तार बिल्डर सलीम शेख, नगरसेवक सईद बेग आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वात अगोदर मी आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची संकल्पना होती की राज्यातले जेवढे गोरगरीब आहे त्यांची सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांनी एक स्कीम राबवली. त्यात प्रत्येक गरीबाला शंभर रुपयात एक किट राज्य शासनाकडून दिला जाणार आहे. त्यात रवा, साखर, तूर डाळ आणि तेल हे चार वस्तूचा समावेश आहे. आणि त्यासाठी आम्ही आठ दिवसापासून सातत्याने पाठपुरावा करत करीत होतो. मागच्या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांशी आणि साहेबांशी बोलणं झालेला होता आणि त्यांनी लवकरात लवकर ही सुविधा आमच्या धुळेकरांपर्यंत पोहोचवू असं आश्वासन सुद्धा दिलेला होता. आणि आज आम्ही त्या आनंदाच्या शिधा वाटपाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि आमचा प्रयत्न राहील की शहरवासियां शहरात जेवढे लाभार्थी आहे त्यांना लवकरात लवकर शिधा आम्ही वाटप करू, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.